जेव्हा जेव्हा मी कुठे अडचणीत असेल, तिथे कुठल्या नाही कुठल्या स्वरूपात देव माझ्या मदतीला धावून येवो आणि कृष्ण मला भेटो. पण कोणालाच वाटत नाही की तुम्ही कधी कृष्ण का नाही होऊ शकत कोणासाठी. म्हणजे माझ्यासाठी समजा मी आता इंडिव्हिज्युअल झालं की माझे जे इन्व्हेस्टर असतील किंवा मी मुकेश अंबानीबरोबर काम केलं, ते माझ्यासाठी कृष्ण होते. त्यांनी मला बरीच मदत केली आयुष्यात, प्रोफेशनली. असं मला कधी का नाही वाटत की माझा जो ड्रायव्हर आहे किंवा आज जो माझ्या घरी काम करतोय की काम, त्याच्यासाठी मीच कृष्ण आहे ना. तर कृष्ण व्हा हे जर असेल तर आज जर का आपण सगळे मामांना एवढं मोठं ट्रिब्यूट देतोय, सॅल्यूट करतोय, तर मी का कोणाच्या बाबतीत श्रीराम होऊ नये? मी श्रीराम व्हावं ना, तीच तर खरी त्यांना सॅल्यूट आहे. जी शिकवण मुरुडकर फॅमिलीने आपल्याला दिली किंवा मामाने दिली किंवा इवन डॉक्टर मामांचा सुद्धा तेवढाच हात आहे या सगळ्या जे काही हेरिटेज आपण म्हणतो, तर आपण का होऊ नये? तर माझं तर म्हणणं असं आहे की ही जर का खरं जर ट्रिब्यूट जे शैलेशने सांगितलं, जर का खरोखर आपल्याला तर हे आपल्याला पुढे न्यावं लागेल. तर आपल्यालासुद्धा श्रीराम वरुडकर व्हावं लागेल कोणाच्या ना कोणाच्याही बाबतीत. कदाचित त्यांच्या लेवलवर होणार नाही, 1%, 2%, 10%, ज्या लेवलवर मला होता येईल त्या लेवलवर मी होईल, असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे. आणि ऑफकोर्स माझी पर्सनॅलिटी वेगळी, त्यांची वेगळी, मी दिसते. तर आपण किती त्यांच्याजवळ टेंडिंग टू, जे मॅथमॅटिक्समध्ये असताना टेंडिंग टू नावाचं प्रकार, so we should be tending to go to the मामा आणि दिस थिंग, आणि हे आपण करावं असं माझं कळकळीची विनंती आहे सगळ्यांना. Coming back to our question answer, आता क्वेश्चन आन्सर एवढं होणार नाही.
ए स्वातीचा डान्स.
स्वाती आता तू करणार आहेस का? म्हणजे तू नाही, आता करेल, चालेल, स्वाती करेल आता, आता स्वाती करेल.
थोड्या वेळाने.
पण अगदी असा
अगं, तू छानच करते.
कारण.
गाणं लाव, कोणाला दिलंय?